सगळा प्रयत्न.
ह्याच्यामध्ये इतकं निर्विवाद प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. आता हे ई व्ही एम किंवा हे असलं काही जे काढलं जातं आहे, हा खरं तर रडीचा डाव आहे. आम्ही पण मी महाविकास आघाडीमध्ये काम केलेला एकेकाळचा कार्यकर्ता आहे. या निवडणुकीच्या ई व्ही एमला दोष देण्यामध्ये काही अर्थ नाही. लोकसभेला ई व्ही एमनी एकतीस जागा महाविकास आघाडीला दिल्या, त्यावेळेस ई व्ही एम खूप चांगलं होतं. पण हो जाणार, निघालो दीड वाजता जाणार मी, मुख्यमंत्री दिलीपराव.
E V M E V M E V M
तर ऐका ना, त्याच्यामध्ये एक एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ई व्ही एम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा, त्यावेळेस ई व्ही एमला दोष द्यायला सुरुवात केली.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला, युतीला, पक्षाला, त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे. याला काही अर्थ नाही, कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते, परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन खाली उतरताना काहींदा विचारलं पण, कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते. म्हणलं काय कुठं चाललंय, ते म्हणले नाही असंच चाललं. मी आत्ता काहींना त्यांच्यातल्या विचारलं, ते म्हणले हो आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही, काही नवीन स्ट्रॅटेजी आहे. कोण म्हणतंय ई व्ही एम करताय, कोण म्हणतंय अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढलेला आहे.
इन्कम टॅक्सचा काढलाय त्यांनी मुद्दा. ते म्हणतात की तुम्ही सोबत गेलात भाजप सोबत म्हणून इन्कम टॅक्स मध्ये दिलासा मिळाला, आम्हाला दिलासा नाही मिळाला, मला तुरुंगात टाकलं, संजय राऊत टीका करतायत.
हे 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 याला काही अर्थ नाही.
प्रफुल्ल पटेलांना मिळाला, सगळ्यांना इतरांना मिळाला.
इतके वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो, त्यावेळेस आता कुठलाही कोर्टाचा निकाल काही एका दिवसा लागत नाही, वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी होते. चौकशी घेतल्यानंतर त्याच्याबद्दलचं तुम्हाला अपील वगैरे करण्याचा अधिकार असतो. या प्रोसेस प्रोसेस बरेच दिवस त्या ठिकाणी चाललेल्या होत्या. आम्ही आमची भूमिका मांडली. आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर अजित पवार चांगला, ह्यांच्याबरोबर पण मी सग मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही. मी जर अतिशय दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो तर का बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती. आज हा निव्वळ तो यावेळेसचा राजकीय म्हणजे राज राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो आणि मी तो न्याय मागत होतो आमच्या वेगवेगळ्या कंपनी.
इनकम टैक्स ने आपकी प्रॉपर्टी रिलीज की है, उसको लेके अपोजिशन सवाल उठा रहा है. दादा, हिंदी में, दादा हिंदी में.
नाही नाही आता आता थांब रे. आता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं, मी त्यांना म्हणालो काही जण माझ्या आता सगळेच ओळखीचे सदस्य आहेत, तर ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे. आता मी दीड वाजता मी मुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील आणि अजून एक आज एकेकाळी राज्याचे विरोधी पक्षनेते असणारे, एकेकाळी राज्याचे मंत्री असणारे, विरोधी पक्षनेते, असे अनेक पदं आमच्या पक्षाचे एकेकाळी प्रांताध्यक्ष असणारे सिनियर नेते मधुकरराव पिचड साहेबांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं दर्शन घेण्याच्याकरता आम्ही आत्ता दुपारी जातोय आणि परत लगेचच परत त्या ठिकाणी येतोय. मी एक बरेच वर्ष मला वाटतं त्यांच्या सात टर्म झालेले आहेत. अकोले विधानसभा मुळकीचे सदस्य आहेत, तर ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे. आता मी दीड वाजता मी मुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील आणि अजून एक आज एकेकाळी राज्याचे विरोधी पक्षनेते असणारे, एकेकाळी राज्याचे मंत्री असणारे, विरोधी पक्षनेते, असे अनेक पदं आमच्या पक्षाचे एकेकाळी प्रांताध्यक्ष असणारे सिनियर नेते मधुकरराव पिचड साहेबांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं दर्शन घेण्याच्याकरता आम्ही आत्ता दुपारी जातोय आणि परत लगेचच परत त्या ठिकाणी येतोय. मी एक बरेच वर्ष मला वाटतं त्यांच्या सात टर्म झालेले आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघ नगर अहिल्यानगरमध्ये जो आहे त्या भागाचं त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं. एक आदिवासी समाजाचा नेता म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक सिनियर मिनिस्टर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. भाजप शिवसेनेचं सरकार असताना आम्ही त्यांच्या नेतृत्वाखालीच, आम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो, एकत्र काँग्रेस होती, ते विरोधी पक्षनेते म्हणून आमचे सभागृहात होते त्यावेळेस त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेतलं होतं. आर आर पाटील, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण त्यावेळेस तसे नव नवे होतो, परंतु ते अनेकदा वेगवेगळ्यांना भाषणं करायला द्यायचे. असं एक व्यक्तिमत्व होतं. परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कोणाचं काही चालत नाही. काल त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मी ट्विट पण केलेलं होतं. मी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या परमे कुटुंबियांना परमेश्वराला प्रार्थना करतो की ह्या दुःखातनं पुन्हा एक उभं राहण्याची त्यांना ताकद मिळो, अशा प्रकारची परमेश्वराची प्रार्थना देखील करतो आणि त्यांना श्रद्धांजली पण अर्पण करतो.
दादा, नवीन पिढी येते आता राजकारणाची, सना मलिक होत्या, सना मलिक.
एकाने एका एकाने विचारा, एका एकाने एकाने
मंत्रिपदाच्या बाबत काही फॉर्म्युला ठरलाय का?
कशाच्या मंत्रिपदाच्या आज आणि उद्या आमच्या सगळ्या शपथा होतील. परवा दिवशी दहा वाजे नाही, उद्याच दहा बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचा आहे स्पीकरचा, तो आम्ही भरू तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या वतीनं, आमच्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीनं. ते आज आता संध्याकाळी आम्ही कदाचित बसू किंवा आता जाताना पण त्याच्याबद्दलची चर्चा होईल. मागेही चर्चा त्याच्याबद्दल झालेली आहे आणि बहुतेक ते बिनविरोधच निवडून येतील, कारण दोनशे बत्तीस पस्तीस जागा आहेत.
दादा, सध्या चर्चा सुरू आहे, दादा फार आनंदी दिसतात पण एकनाथ शिंदे आनंदी दिसत नाही.
नाही नाही ते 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 सगळं झाल्यानंतर आमचा प्रयत्न आहे की सोळापासून नागपूरचं अधिवेशन घेण्याची शक्यता आहे, ते ठरेल सगळ्यांचं मिळून. परंतु ते सोळापासून झालं तर त्याच्या आधी एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला पाहिजे, कारण जरी प्रश्न उत्तराचे तास न, घेतले गेले नाही तरी बाकीचे बिलं ह्यावेळेस आमची बरीच आहेत, आम्हाला बिलं काढायची आणि बाकीचे पण काही कामकाज असतं.
हा
आता आम्ही तुम्हाला ज्यावेळेस शपथा होतील ना त्यावेळेस सांगू. जरा तुम्हाला तोपर्यंत आम्ही
बरं दादा, दादा एक चर्चा आहे सध्या की शपथविधीनंतर दादा फार आनंदी दिसतात पण तितके आनंदी इतर सहकारी दिसत नाही, शिंदे दिसत नाही, त्यांना काही सल्ला?
नाही रे बाबा, सगळेच आनंदी दिसतात. आता तुम्ही प्रश्न विचारताना सगळे हसरे दिसतात का? काही नसतात, काही असतात, असं काही नाही आहे. आपण कृपा करून त्याच्यातनं गैरार्थ गैरसमज करून घेऊ नका. आमच्या आमची सुरुवात चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. आम्हाला पाच वर्ष चांगल्या प्रकारे कारभार करायचा आहे.
गृह खात्या
अरे नाही रे बाबा, नाही नाही.
शपथ नहीं लेंगे, क्या कहना चाहेंगे दादा हिंदी में?
अभी आज जो अपोजिशन वालों ने वॉकआउट किया है, उनका कहना है कि ई वी एम के बारे में किया है, हमें पता नहीं, लेकिन आप जैसे मीडिया के लोग ही बोलते हैं कि कोई ई वी एम के बारे में हुआ है, कोई बोलता है और किसी कारण हुआ है. वैसे तो मैंने पहली दफ़ा देखा है, चुनाव हुआ है, लोगों ने, वोटर ने जीत के दिया है और अभी यहाँ वॉकआउट करके कुछ होने वाला नहीं है. अगर उनको कुछ करना है तो इलेक्शन कमीशन के सामने जाना चाहिए. इलेक्शन कमीशन के तरफ से उनको अगर ऐसा लगा कि हमें न्याय नहीं मिल रहा है तो उन्होंने कोर्ट की स्टेप वहाँ
एक मिनिट, सॉरी.
वहाँ जाना चाहिए. ऐसा उनका काम है, नहीं ऐसा उनका उन्होंने काम करना चाहिए. लेकिन वहाँ सीनियर कोई भी नहीं थे अंदर. आ, आ, मैंने जब वो बाहर जाते थे तब मैंने पूछा कि क्यों जा रहे, लेकिन सीनियर कोई नहीं था, इसीलिए किसी ने बताया नहीं कि क्या कारण है. खाली उन्होंने बताया कि हमें बताया गया है कि अभी वॉकआउट करना है, इसीलिए हम बाहर जा रहे हैं.
आपकी जो प्रॉपर्टी अटैच थी इनकम टैक्स में, जो अपोजिशन के लीडर हैं वो उसके ऊपर सवाल उठा रहे हैं, वो रिलीज कर दी गई है इनकम टैक्स की तरफ से. क्या?
उसके बारे में नो कमेंट्स,
दादा, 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 ये बात है कि भाजपा वॉशिंग मशीन कही जाती है.
नो कमेंट्स, मेरा अधिकार है ना.
संजय राउत बोल रहे हैं कि यही तो भाजपा के साथ जाने के बाद क्लीन हो गए.
मैं भाजपा के साथ कब गया हूँ, कब गया हूँ बोल, डेढ़ साल हो गए, तो डेढ़ साल क्या क्या हुआ? कुछ भी अगर उन्होंने जो भी एलिगेशन किया वो सच ही उसमें सच मानना पड़ेगा, ऐसा नहीं है. हर एक को अपील करने का अधिकार है और उन्होंने डिसीजन दिया है.
पर ये आपको जानबूझकर बदनाम करने का षड्यंत्र लग रहा है?
मुझे उसके बारे में कुछ नहीं बात करनी है. Thank you very much.